नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वास्तू समाधानमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्हाला हॉटेल सुरू करायचे आहे किंवा तुमचे हॉटेल, लॉज, रेस्टॉरंट किंवा ढाबा आहे, पण हॉटेलमध्ये ग्राहक येत नाही, खर्च वाढतोय, नफा होत नाही, तसेच स्टाफ टिकत नाही, तर बघूयात हॉटेलसाठी कशी वास्तू शुभ असते. हॉटेल सुरू करताना वास्तू लक्षात घेतले तर व्यवसाय स्थिर आणि वाढायला मदत होते. हॉटेल व्यवसाय हा अग्नी, जल आणि धन या तिन्ही तत्वावर चालतो. जर यांचा समतोल बिघडला तर व्यवसायावर थेट परिणाम होतो. हॉटेल व्यवसायात फक्त चांगले जेवण किंवा चांगली सेवा पुरेशी नसते. जागेची ऊर्जा, रचना आणि दिशा यांचाही व्यवसायावर परिणाम होतो. तर बघूयात हॉटेलसाठी प्लॉट किंवा जागेची निवड कशी करावी. हॉटेलसाठी प्लॉट निवडताना पूर्व, उत्तर किंवा ईशान्य दिशेला खुली जागा असलेला प्लॉट शुभ मानला जातो. दक्षिण किंवा नैऋत्य दिशेचा प्लॉट असेल तर योग्य उपाय करणे गरजेचे असते. प्लॉटचा उतार उत्तर किंवा पूर्वेकडे असेल तर अधिक चांगले असते. हॉटेलची ऊर्जा ही प्रवेशद्वारातूनच येते. त्यामुळे हॉटेलचे प्रवेशद्वार हे उत्तर, पूर्व किंवा ईशान्य दिशेला असणे उत्तम मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार उत्तर, पूर्व किंवा ईशान्य दिशेला सकारात्मक ऊर्जा असते. या दिशा ऊर्जेचे संतुलन राखण्यात मदत करतात. तसेच प्रवेशद्वाराचा दरवाजा हा मोठा, स्वच्छ आणि प्रकाशमान असावा. प्रवेशद्वाराच्या दरवाजावर धूळ, जळमटे साठून देऊ नये. दरवाजा हा स्वच्छ ठेवावा. प्रवेशद्वाराच्या दरवाजासमोर कचरा, खड्डे किंवा कोणत्याही प्रकारचे अडथळे नसावे. प्रवेशद्वाराच्या दरवाजासमोर मोकळी जागा ठेवावी. हे ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी महत्त्वाचे असते. आता बघूयात हॉटेलचे रिसेप्शन कसे असावे. रिसेप्शन म्हणजे हॉटेलची पहिली ऊर्जा असते. रिसेप्शन म्हणजे हॉटेलची पहिली छाप. रिसेप्शन हे वास्तूच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला असावे. रिसेप्शनवर बसलेली व्यक्ती ही पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून बसावी. रिसेप्शनच्या मागील भिंत ही मजबूत असावी. मागे खिडकी नसावी याची काळजी घ्यावी. रिसेप्शन डेस्कवर अडथळे, तुटलेल्या वस्तू ठेवू नयेत. रिसेप्शन डेस्कवर मोजक्याच वस्तू ठेवाव्यात. आता बघूयात हॉटेलमधील किचन कसे असावे. हॉटेलमधील सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे किचन. चुकीच्या जागेला किचन असेल तर व्यवसायाला मोठा तोटा होतो. हॉटेलचे किचन म्हणजे अग्नितत्व. हॉटेलचे किचन हे आग्नेय दिशेला असावे. गॅस स्टोव्ह पूर्व दिशेकडे तोंड करून असावे. सिंक आणि पाण्याची जागा उत्तर किंवा ईशान्य दिशेला असावे. स्वयंपाक करणाऱ्या व्यक्तीचे तोंड पूर्वेकडे असावे. गॅस आणि पाणी अगदी शेजारी शेजारी असू नये. आता बघूयात हॉटेलमधील डायनिंग एरिया कसे असावे. डायनिंग एरिया हे उत्तर, पूर्व किंवा पश्चिम दिशेला असावे.
ग्राहक बसताना पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड असणे शुभ मानले जाते. डायनिंग एरिया उजळ, स्वच्छ, हवेशीर आणि मोकळा असावा. यामुळे ग्राहक हॉटेलमध्ये पुन्हा पुन्हा येतात आणि यामुळे ग्राहकाचे समाधान वाढते. आता बघूयात हॉटेलमधील कॅश काउंटर किंवा बिलिंग काउंटर कसे असावे. कॅश काउंटर हे दक्षिण किंवा नैऋत्य दिशेला असावे. कॅशियरने उत्तर दिशेकडे तोंड करून बसावे. हॉटेलची तिजोरी ही उत्तर दिशेकडे उघडणारी असावी. या गोष्टी केल्याने धनप्रवाह स्थिर राहतो आणि पैशाची आवक वाढते. आता आपण बघूयात हॉटेल किंवा लॉज किंवा गेस्ट रूम कोणत्या दिशेला असावे. हॉटेलमध्ये रूम्स दक्षिण, पश्चिम किंवा नैऋत्य दिशेला असाव्यात. बेडची मांडणी अशी असावी की ग्राहकाचे डोके दक्षिण किंवा पश्चिमेला असेल. रूममध्ये तुटलेले आरसे, खराब लाईट टाळावेत. तसेच बेडसमोर आरसा लावू नये. आरामदायी रूम म्हणजे चांगली झोप, चांगला अनुभव आणि चांगला रिव्ह्यू. आता बघूयात हॉटेलमध्ये टॉयलेट कसे असले पाहिजे. हॉटेलमध्ये टॉयलेट पश्चिम किंवा नैऋत्य दिशेला असावे. टॉयलेट ईशान्य दिशेला चुकूनही असू नये. टॉयलेट नेहमी स्वच्छ आणि कोरडे असावे. अस्वच्छ टॉयलेट हे नकारात्मक ऊर्जा वाढवते. आता बघूयात हॉटेलची पाण्याची टाकी किंवा ड्रेनेज कुठे असावे. पाण्याची टाकी किंवा ड्रेनेजची टाकी ही ईशान्य दिशेला असावी आणि ओव्हरहेड टाकी वायव्य दिशेला असावी. ड्रेनेज पाणी उत्तर किंवा पूर्व दिशेला वाहणारे असावे. पाणी चुकीच्या दिशेला असल्यास आर्थिक आणि आरोग्याच्या समस्या वाढू शकतात. पाण्याचा समतोल अत्यंत आवश्यक आहे. आता बघूयात हॉटेलमध्ये मुख्य मालकाचे किंवा मॅनेजरचे ऑफिस कुठे असावे. मालकाचे किंवा मॅनेजरचे ऑफिस हे नैऋत्य दिशेला असावे. ऑफिसमध्ये बसताना मालकाचे तोंड हे उत्तर किंवा पूर्व दिशेकडे असावे. स्टाफ रूम ही पश्चिम किंवा दक्षिण दिशेला असावी. हॉटेलच्या ऑफिसची भिंत ही मजबूत असावी. काचेची भिंत लावू नये. हे उपाय केल्याने नियंत्रण आणि निर्णय क्षमता वाढते. आता बघूयात हॉटेलमध्ये टाळायच्या गोष्टी. हॉटेलच्या वास्तूमध्ये तुटलेले फर्निचर ठेवू नये. हॉटेलमध्ये बंद आणि अंधाऱ्या जागा टाळाव्यात. पुरेसा उजेड हे हॉटेलमध्ये असावा. मुख्य दरवाजासमोर शौचालय टाळावे. हॉटेलच्या भिंतींना गडद जड रंगाचा अतिवापर टाळावा. तुटलेली भांडी वापरणे टाळावे. या सर्व गोष्टी नकारात्मक ऊर्जा वाढवतात. आता आपण बघूयात वास्तुदोष असल्यास तोडफोड न करता कोणते सोपे वास्तू उपाय करावे. रोज सकाळी आणि संध्याकाळी कापूर सर्व हॉटेलभर फिरवा. प्रवेशद्वाराजवळ स्वस्तिक किंवा शुभचिन्ह लावा. आठवड्यातून एकदा मिठाच्या पाण्याने पोछा मारा. हॉटेलमध्ये सुगंध धूप, अत्तर ठेवा. हे छोटे उपाय मोठे बदल घडवतात. हे उपाय वातावरण हलके आणि सकारात्मक ठेवतात. हॉटेल व्यवसायात चव, सेवा, स्वच्छता, वास्तुसंतुलन हे चार घटक महत्त्वाचे असतात. योग्य वास्तू असेल तर ग्राहक वाढतात, नफा स्थिर राहतो, व्यवसायाची प्रतिमा सुधारते. तर आपण बघितले की हॉटेलसाठी योग्य दिशा कोणती आहे, किचन, रिसेप्शन, रूम्स आणि कॅश काउंटर कुठे असावेत आणि तोडफोड न करता येणारे वास्तू उपाय. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या हॉटेल व्यवसाय करणाऱ्या मित्रांशी शेअर करा आणि अशाच वास्तुविषयांवरील माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुम्हाला पुढचा विषय कोणता असावा हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, वास्तू समाधान आणि हॅपी लिव्हिंग.